एक लक्षात ठेव, ते म्हणाले तू तुझ्याकरता नैवेद्य दाखवत नाहीस, तुझ्या मनाला समाधान वाटावं म्हणून.
घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली.
आलं का लक्षात? शाळेमध्ये लिहिताना शिकवतात, ली आई माता आई. काय घरी आल्यानंतर ते कार्टे काय आई म्हणते का आयो? आता मला सांगा, तो शिकून आला म्हणता आई, ते म्हणले हे काय रे नवीन काढलंस, मलाही बरं वाटेना आणि तुलाही बरं वाटेना. हा, हे फॅशनेबल नाव घेऊ नकोस, आयो म्हण. आता हे आयो किती शुद्ध आहे किती अशुद्ध आहे मला माहिती नाही, पण त्यातलं प्रेम शुद्ध आहे. काय म्हटलं मी? त्यातलं जे प्रेम आहे ते अत्यंत शुद्ध आहे. तसं धर्माचं आचरण करत असताना, कर्मकांडाच्या आधारातून वाटचाल करत असताना यत्किंचित जरी चुकलं तर ते पाप लागल्याशिवाय राहत नाही, लिहून ठेवा. हम्म काय वेद वाक्याचा चुकीचा उच्चार घडू दे, पाप आहे. मरा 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 पुण्य. उलटा मंत्र म्हटला मरा मरा मरा, जोरात सुरू झाल्यानंतर राम झालं, त्याच्यातून त्याचा उद्धार झाला. म्हणून लक्षात ठेवा, महाराज म्हणाले धर्म तव न पुरे संसारिका, नवे गुरुदास्य संसार या वैराग्य तरी भेणे कापे विषया, तैसे नाम नव्हे पंढरीराया दया सायासी न लगती. बरं का, इतका सोपा नाही आहे धर्म. सामान्य माणसाला हे आचरण करायचं म्हटलं तर अवघड आहे. बरं का, एक बाई घरात आहे, दोन मुलं आहे, नवरा आहे, काय हो सकाळी उठून देवाला नैवेद्य करावा, आंघोळ करावी. आता त्या पोरांना आंघोळ करता करताच घालता घालता तिला दहा अकरा होतात, आता कुठलं नैवेद्य काय? मग ती आपली झाल्यावर देवाला नवऱ्याचा डबा करून देते, मग नैवेद्याला देवा समजून घे बरं का. माझं बोलणं कळलं? आता इथे पुष्कळ असतील इथे, काय त्याच्यात विशेष आहे काय? हा, आणि लेकूरवाळ्या घरातला देव असा रागवत नाही. आलं का लक्षात? लेकूरवाळ्या घरातला देव असा रागवत नाही. त्याला माहिती आहे मला थांबता येतं, मोठा माणूस आहे. घरातला आई वडील सुद्धा म्हणतात ना, अगं आपण थांबू, पोरं घाई करतायत, दे त्यांना, त्यांना दम धरत नाही. बरोबर आहे. तसं देव आहे तो लेकूरवाळ्या घरात असल्यानंतर संसारिका तो म्हणतो चल चालेल चालेल चल, हा चालेल. अहो काही काही वेळेला नैवेद्य दाखवायचं सुद्धा माणसं विसरतात. त्यांना एकदम संध्याकाळी आठवण होते, <laughs> नैवेद्य दाखवलं नाही, मग देवा आज जरा संध्याकाळी घ्या. ते म्हणतो ठीक आहे चला. मी विचारलं, म्हटलं तू चालवून कसा घेतोस? तो म्हणला काय तुझे एकट्याचंच घर आहे काय?
अरे नैवेद्य खाण्याकरता तुझ्या एकट्याचंच घर आहे का? कितीतरी घरं पडलीत, तुझं नाही तर तिथलं. हा, एक लक्षात ठेव, ते म्हणाले तू तुझ्याकरता नैवेद्य दाखवत नाहीस, तुझ्या मनाला समाधान वाटावं म्हणून दाखवतो. कशाकरता नैवेद्य दाखवतो? आपल्या मनाला बरं वाटावं. खरंच आहे, देवाला प्रसाद दाखवतो आपण, नैवेद्य दाखवतो आणि त्याचा प्रसाद ग्रहण करतो, हा त्याच्यातला उद्देश आहे. आलं का लक्षात? त्याला आता काही काही जर निर्गुण निराकार परमात्मा म्हटल्यानंतर नैवेद्य दाखवण्याचा प्रश्न आलाच कुठून? नाही, परमात्मा जर निर्गुण निराकार आहे तर नैवेद्य दाखवण्याचा प्रश्न आलाच कुठून? पण सगुण साकार म्हटल्यानंतर त्याच्याशी प्रेमाचं नातं जोडता येतं, हाच मुद्दा चाललाय. म्हणून धर्माच्या आधाराने वाटचाल जरूर करावी, पण ती करणं इतकं सोपं नाही आहे. म्हणजे अधर्माने वागावं का असं म्हटलेलं नाही मी. आधी काटोकाट काटेकोरपणाने तुम्ही त्याचं आचरण करायचं म्हटलं तर अवघड आहे. आता पंढरीच्या वारीच्या रस्त्याने सहा वाजता दिंडी निघते. आता यंदा तर केवढे लाखो माणसं, कुठे आंघोळीचं पाणी? मग सकाळी उठतो तो जिथे म्हणेल तिथे टँकरचं दात बीत घासतो, चूळबीळ भरतो, चहा घेतो, जय राम कृष्ण हरी. दुसऱ्याने विचारलं काय दिंडी चालताय, आंघोळ केली का? <laughs> आणून दे म्हणावं बादलीभर पाणी. माझं बोलणं कळलं का? हा, मग तिथे आंघोळ कशाने झाली? नामाने झाली, सचैल स्नान झालं. काय दिंडीमध्ये टाळ घेतला, नाचला बिचला, घाम निघाला, म्हणला झाली आंघोळ. नीट लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीचं गणित कुठेतरी बसवावं लागतं. काय वारकरी संप्रदाय हा प्रेम अधिष्ठित संप्रदाय असल्या कारणाने तिथे चालू जातं. कर्मकांडामध्ये त्या नळलाद्याचं पाणी घेताना पायावर एवढा घोटा उघडा राहिला तर त्याच्यातून कली शिरला, काय कुणाला माहीत. म्हणजे फाटका मोजा असल्यावर जसं काही टोचतं तसं काहीतरी झालं असेल कुठेतरी. माझं बोलणं कळलं का? त्या नळाची कथा माहिती की नाही? हां, ते काहीतरी पाणी घेताना थोडं राहिलं, मग तो कली वाट बघत असतो, हा अधर्म कुठे होतो आणि कुठे शिरतो. आता सध्या तर पाय धुण्याचा प्रकारच नाही. जाऊ दे, मी पुढचं बोलत नाही. माणसं पाय धुणं बिणं बिणं हे काही काही त्यांच्या डोक्यात सुद्धा येत नाही. तोंड धुणं हे सुद्धा डोक्यात येत नाही. सांगावं लागतं, जेवायला बसताय हात धुवून या, तोंड धुवून या. अवघड आहे गणित एकंदर. हा, असे इथे भरपूर बसलेले आहेत, नाही म्हणू नका. तुमच्या आतमध्ये डोकावून बघा म्हणजे कळेल. याचा अर्थ तुम्हाला बरं वाटेल तसं तुम्ही वागा, पण कर्मकांडाचं आचरण करत असताना हे चालणार नाही.
चालणार नाही. काही काही ठिकाणी देवाचा नैवेद्य करताना तो सोहळ्यातूनच करावा लागतो, असा तसा केला तर चालणार नाही, बिलकुल चालणार नाही. आणि पांडुरंगाच्या बाबतीत तो म्हणेल ठीक आहे, तुझं जे असेल ते वाढ. हा कृष्ण अवतार असल्या कारणाने आता हे बघा, सगळ्याला देऊन राहिलेलं भाजीचं पान राहिलं होतं ना, म्हणजे जवळजवळ उच्चिष्टच होतं ते, ते खाल्लं ना त्याने आणि पोट भरलं ना. उच्चिष्ट ती फळे काय भिल्लिटीची, त्याच्या मागचा अवतार राम अवतारामध्ये उच्चिष्ट, पण हे कुठून? प्रेम संबंधातून. तसं या ठिकाणी काय चाललंय आपला विषय की धर्माच्या मार्गाने वाटचाल करताना करता अधिकारी लागतो, विधीचं योग्य पालन करावं लागतं आणि एवढं केल्यानंतर इष्टफल मिळतं. इतकं सोपं नाही आहे प्रत्येक गोष्ट करणं. आपल्याला अजून नीट कळत नाही, पाणी अगोदर घालावं का दही अगोदर घालावं का दूध अगोदर घालावं का तूप अगोदर, काही उलट सुलट माणसं करत असतात. काय हां, हे इकडे तिकडे चालत नाही. मग गणपती हां चला पाणी घाला, हां पुष्पम तोयम फलम, कळलं ते ठीक आहे. नाही का एकाला संध्या शिकवत होते, त्याला सांगितलं मी म्हणेल तसं करायचं, त्याला सांगितलं नाक धर, नाक धर म्हणलं त्या भटजीचंच नाक धरलं त्यांनी. मी अतिशयोक्ती सांगत नाही, आम्ही जे राहतो ना मुंबईला ते शांतारामाच्या चाळीत हे घडलं प्रकरण. खाडीलकर रोडला शांतारामाची चाळ आमच्या मागेच आहे. आणि तिथे त्या त्यांनी जे संध्या शिकवायला बापाला वाटलं जरा पोराला काहीतरी यावं, ते म्हणले बघ मी म्हणेल तसं म्हणायचं आणि करेल तसं करायचं. म्हणजे अमका म्हणून ते काहीतरी म्हणून झाला, नाक नाक धर वाटले ते असं धरलं. ते म्हणले माझं का धरलं? म्हणलं तुम्ही सांगितलं मला रागवताय, मी काय नाही. फार गोंधळ असतो, फार गोंधळ होतो. मी काही अतिशयोक्ती सांगत नाही, घडलं आमच्या शांतारामाचे मला सांगायला आले, महाराज काल आमच्या कार्ट्यानं असं केलं, नाकच धरलं म्हणले त्या गुरुजीचं. मी म्हटलं तुम्ही त्याला समजून सांगायचं ना की बा आपलं नाक धर, उद्या थोबाडीत मार म्हटल्यानंतर अहो पंचायत म्हणेल तसं म्हणन, करील तसं कर, अवघड आहे. आला का लक्षात? त्यापेक्षा नामात काही चुकायची भानगड नाही, जसं येतील तसं येऊ दे. चाल केला असे मोकळा बोल विठ्ठल वेळोवेळा, चाल मोकळं करून टाकलं, तुला काही भानगड नाही. कारण हा प्रेम धर्म आहे, साधा धर्म नाही, प्रेमावर आधारित आहे. आता बघा एक दुसरी आपण जरा पुढे सरकू. योग मार्ग सुद्धा फार मोठा आहे. काही काही योग मार्गाने प्रभूला आकलन करायला गेले, इतकं सोपं नाही आहे. आमचे तुकाराम महाराज फार सुंदर लिहितात, योगियांचे ब्रह्म शून्य व्योमाकार, हा, ते दिसे साकार विटेवरी. आता त्यांचं शून्य ब्रह्म आणि आमचं साकार ब्रह्म, आता हे कसं काय गोंधळ पडायचा. हा, काय आहे, योगामध्ये द्रष्टा आपल्या स्वरूपामध्ये स्थित होतो बरं का. ही योगा द्रष्टा तिथे स्थित होणं नामे समाधी. ऐक्यामध्ये गेला म्हणजे समाधी. हा ठीक आहे ना, पण त्या तितकं ते आसन अमकं तमकं जमलं पाहिजे ना. अहो इतकं सोपं आहे का ते? हं? ते पद्मासन घालून मांडी घालायला सांगतात, हं? किती जमतं? साधं प्रवचनाला बसायला आपल्याला जमत नाही एक तासात. हलते की नाही मांडी? माझीच हल्ली बघा आता. काय अगदी टेकायला नीट आहे, खाली टेक आहे, तरी आता वय झालं तर पायाला एक दहा पंधरा मिनिटं झाली की ते पाय कळ मारते. मला सांगा इतकं सोपं आहे का? साधे एका जागेवर बसणं सुद्धा सोपं नाही आहे. माझा आता कार्यक्रम लावला तर माणसं लांबला तर माणसं चुळबुळ करतात. हे खाली बसणारे माऊल्यांतर त्यांना अवघड आहे. हा, आणि मग बघा एका जागेवर बसत नाहीत, बसता बसता अगोदर मागे टेकतात. बघा इथे सगळ्यांना बघा तुम्ही, प्रत्येक जण पुढची मागेला टेकलेलीच आहे. त्याचा परिचय झाला म्हणून काही करत नाही, नवीन असेल तर असं करते पुढे सारखी काय तुला लोडबीड केलाय होय माझा पुढे सर. आता काय गुण्या गोविंदांनी एक महिना नांदायचं असतं काय बरं. माणसं इतकी मजेशीर आहेत, कोणी इकडचं तिकडं हागलत नाही, त्यामुळे तिला माहिती ही आता जागा काही सोडणार नाही. हिच्या शेजारी बसायचं, बरं बाई टेक, उद्या मी तुझ्या मांडीवर हात टेकते, चल होऊन जाऊ दे. पण एकदा हा त्या प्रवचनामध्ये कुठेही व्यत्यय नीट लक्षात ठेवा, हे पहिल्या भेटीत होत नाही, हे नातं जोडल्यानंतर होतं. तसं ना प्रेम संबंध जोडले जातात. आता त्या शून्य ब्रह्माला कुठे टेकाल? पण तो जर मुरलीधर आला, तो जर पांडुरंग रूपाने आला तर त्याला टेकून उभं राहता येतं. हेच या नात्यातलं वैशिष्ट्य आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सुद्धा हरिपाठामध्ये म्हणाले, योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. हा, तुम्ही म्हणाल मग आता ह्या रामदेव बाबाचा योग चाललाय, तो निराळा आहे. हा, तो शारीरिक योग आहे, तंदुरुस्ती करताय प्राणायामाने. हा, आपण जसा श्वास घेतो सोडतो. हा, पहिला अटॅक आल्यावर मी करत होतो बरं का. हो, मग ते शवासन अमकं जरा कुठेतरी बीपी, तो भाग निराळा आहे. पण ते करून तुम्हाला एकदम आत्मसाक्षात्कार होईल नाही, त्याच्याकरता नाही.
काय मग कुणाची गुडघेदुखी आहे, कुणाची पाठदुखी आहे, मग तो असं करतो तसं करतो, आणि निराळे आसन शिकवतात, बरं वाटतं माणसांना. तो कसा आहे एक लक्षात ठेवा, योग आणि एक्सरसाइज यातला मधला फरक सांगू का? जिथे शरीर थकतं ती मेहनत, आणि न थकता जी क्रिया घडते तो योग. माझं म्हणणं कळलं का? न थकता योगामध्ये मनुष्य थकत नाही, तर योग केल्यानंतर तो टवटवीत होतो. आणि बैठक काढल्यानंतर म्हणतो आता झाला पन्नास झाला, आता एक काढू शकत नाही म्हणला, मी खाली कोसळीन. That is an exercise. तसं मला सांगायचं आहे, भक्ती योगात येऊन बसा, भक्तीचं एक्सरसाइज करू नका, परमार्थाचं कवायत करू नका. काय परमार्थाची धर्मामध्ये कवायतच आहे. हे असं करायला पाहिजे, ते तसं करायला पाहिजे, तसं नाही केलं तर पाप लागेल. ही कवायत झाली, कवायत झाली. कवायतीमध्ये सुद्धा तो शिपाई जी कवायत करतात ना, त्यांचं पाऊल चुकलं तर त्यांना उभं करतात तिथे बाहेर, सबंध दिवस उभा राहा, शिक्षा का चुकलास. हा, तसं परमार्थामध्ये प्रभूचं काही कृती करत असताना चुकलं की पाप. अहो ही कवायत झाली, हा काय परमार्थ आहे का? तशी योगामध्ये जरा चुकलं, लक्षात ठेवा, श्वास घेताना सुद्धा चुकलं तर गोंधळ होईल. अशी माणसं इथे ब्रह्मरंध्रात गेलेला श्वास परत आला नाही, गेलं. माझ्याकडे एक येत होते, त्यांनाही सवय होती, असं त्यांनी एकदा असं बसले जे घेतलं गेलं ते खलास.